Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जतमध्ये सत्याहत्तर पॉईंट चौऱ्याण्णव कोटीच्या पाणी योजनेचे भूमिपूजन पालकमंत्री चंद्रकांत दादांच्या हस्ते महत्त्वपूर्ण उपक्रमाची सुरुवात. जत शहरासह परिसरातील प्रत्येक घरात शुद्ध पाणी पोहोचवण्याच्या उद्देशाने सत्याहत्तर पॉईंट चौऱ्याण्णव कोटी रुपयांच्या महत्त्वाकांक्षी पाणी योजनेचे भूमिपूजन महाराष्ट्र राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री व सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते जत येथे पार पडले. या कार्यक्रमात ते बोलत होते. पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील हे प्रत्येक घरात शुद्ध पाणी पोहोचले पाहिजे आणि माता भगिनींची पायपीट थांबली पाहिजे, हे सरकार जनतेच्या मूलभूत गरजांकडे गांभीर्याने पाहते आणि त्या पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध आहे. यावेळी जतचे आमदार माननीय गोपीचंद पडळकर म्हणाले, महायुतीचे सरकार हे आश्वासन देण्यापेक्षा कृतीवर विश्वास ठेवते. जे शक्य आहे तेच बोलतो आणि बोललेले काम करून दाखवतो. जत सारख्या दुष्काळी भागाला भागाला ह्या योजनेमुळे दिलासा मिळणार आहे. कार्यक्रमाच्या निमित्ताने उमदी येथील पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांसाठी नवनिर्मित निवासस्थानाचे भूमिपूजन तसेच जाडर बोबलाद येथील प्राथमिक आरोग्य केंद्र व वन विभागाच्या कार्यालयाचे उद्घाटनही माननीय चंद्रकांत दादांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला आमदार माननीय सदाभाऊ खोत, डॉक्टर रवींद्र आरळी, भाजपचे युवा नेते विक्रमदादा ताड, माजी नगरसेवक राजू यादव यांच्यासह भाजप व महायुतीचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. या विविध उपक्रमामुळे जत तालुक्याच्या विकासाला नवसंजीवनी मिळणार असून शासनाची कामे आता केवळ कागदावर न राहता प्रत्यक्ष जनतेपर्यंत पोहोचू लागली आहेत, असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला आहे.
आणि भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं सरकार असं आहे, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. जे आमचे नेते बोलतात तेच करून दाखवतात, जे बोलतात तेच करतात आणि जे करता येत नाही ते बोलत नाही. आणि म्हणून जत शहरासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण पिण्याच्या पाण्याची योजना, जी योजना सत्याहत्तर पॉईंट चौऱ्याण्णव कोटी रुपयाची आहे, या पाणी योजनेचं भूमिपूजन आपल्या सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री.
येणारं पडणाऱ्या पावसाचं पाणी तुम्हाला जतमध्ये राहून असं वाटत असेल तर तसं नाही. हा देश अतिशय योजनाबद्ध रीती चालतो. त्यामुळे दोन राज्यांनी पडणाऱ्या पावसाचं पाणी किती घ्यायचं हे ठरलेलं असतं. त्याच्यापेक्षा जास्त पाणी घेता येत नाही, ते पाणी पुढे सोडावं लागतं. तेव्हा आपल्या वाट्याचं पाणी आपल्याला बऱ्यापैकी मिळालं.
आपली धरणं बऱ्यापैकी पूर्ण झाली, आपले कालवे बऱ्यापैकी ठीक आहे. आता जतमध्ये पाणी येण्यासाठी दोन हजार कोटी रुपये माजी मुख्यमंत्र्यांनी दिले आणि ती योजना आता पूर्ण होते, तर शेतीला भरपूर पाणी मिळेल. आणि त्यामुळे पाण्याचा वापर सोन्यासारखा करा, पाणी खूप जपून वापरा. पिण्यासाठी लागणारं पाणी शुद्ध पाहिजे. भांडी घासायला कशाला शुद्ध पाणी पाहिजे, कपडे धुवायला कशाला शुद्ध पाणी पाहिजे, गाड्या धुवायला कशाला शुद्ध पाणी पाहिजे आणि बिल्डिंग बांधायला कशाला शुद्ध पाणी पाहिजे. तर माणसाला पिण्याचं पाणी दिवसात किती लागतं? तर चार माणसं घरामध्ये, एका माणसाला किती लिटर लागतं, स्वयंपाकाला किती लागतं, संपला विषय. आणि त्यामुळे आता जत सरकार नगरपालिकाने शंभर लिटर पाणी वापरलं तर त्याच्यातलं ऐंशी लिटर पाणी हे रिसायकल म्हणजे पुन्हा एकदा शुद्ध केलं पाहिजे. आणि तातडीने त्यामुळे गोपीचंदने त्या प्रकल्पाच्या मागे लागलं पाहिजे. पुण्याने ते मिळवलं. पुण्यामध्ये नऊशे कोटीची योजना आली की ज्याच्यामध्ये अकरा एस टी पी बांधले. एस टी पी म्हणजे सांडपाणी शुद्ध करण्याचा प्रकल्प. मी अकरा चुकलो, अठराशे कोटी रुपये आम्हाला मिळाले, अकरा आम्हाला मोठे एस टी पी मिळाले. त्यामुळे आता आमच्या शहरामध्ये, पुणे शहरामध्ये शंभर लिटर पाणी वापरलं, आंघोळीला वापरलं, टॉयलेटला वापरलं, कपडे धुवायला, तर ऐंशी लिटर पाणी प्यायला नाही. पण म्हणजे सिंगापूरमध्ये तर एका ट्रीटमेंटने प्यायला वापरतात, तेवढी वेळ आली नाही, येणार पण नाही. परमेश्वर ईश्वर खूप खुश आहे. पण सांडपाणी शंभरपैकी ऐंशी लिटर ते पुन्हा वापरायला बाहेर काढणार. त्यांनी वेगळ्या रंगाचे टँकर केले, ज्या टँकरने पाणी फक्त हे सांडपाणी शुद्ध केलेलं असणार, जे गाड्या धुवायला वापरणार, जे गार्डनला वापरणार, जे इमारतीला वापरणार आणि प्रामुख्याने इंडस्ट्रीला वापरणार. पुण्याजवळची चाकण एम I D C तीन टी एम सी पाणी वापरतात, त्यांना पिण्याचं पाणी नको आहे, त्यांना हे रिसायकल केलेलं पाणी चालणार आहे. पुण्याने एकदा अकरा एस टी पी पूर्ण केले आणि त्यांचं पाणी शुद्ध केलं तर तीन टी एम सी पाणी फटकन प्यायला पुण्याला मिळणार. पुन्हा आता पाच टी एम सी, आताच बैठक सुरू आहे. मी गोपीचंदच्या कार्यक्रमामुळे अटेंड नाही झालो, पण ऑनलाईन मला अटेंड होण्याची विखेने विनंती केली. पुण्याच्या पिण्याच्या पाण्यासाठी बैठक सुरू आहे आणि मी ऑनलाईन म्हणजे व्हिडिओने.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.